राज्यात झालेल्या vidhansabha निवडणुकीत महायुतीनं अभूतपूर्व असं यश मिळवलं. त्यामुळे महायुतीचं बहुमताचं सरकार स्थापन केलं जाणार आहे. अशातच काही अपक्षांनीही महायुतीला आपला पाठिंबा दिलेला आहे.
राज्यात महायुतीनं दिमाखदार विजय मिळवलाय. महायुतीच्या सुनामीत महाविकास आघाडीचा पालापाचोळा झालाय. महायुतीकडे स्पष्ट बहुमत असतानाच आता अपक्षांनीही सत्ताधाऱ्यांसोबतच जाणं पसंत केलं. महायुतीच्या या सुनामीत जुन्नरमध्ये अपक्ष म्हणून रिंगणात असलेल्या sharad sonawaneंनीही विजयाचा झेंडा रोवला. जुन्नरमध्ये sharad sonawane यांनी अजित पवारांच्या अतुल बेनके आणि शरद पवारांच्या पक्षाचे सत्यशील शेरकर यांना पराभवाची धूळ चारली. हातकणंगलेचे अपक्ष आमदार ashok mane, शिरोळचे आमदार राजेंद्र यड्रावकर आणि जुन्नरचे आमदार sharad sonawane यांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला.
दोन अपक्ष आमदारांनी सुद्धा आम्हाला समर्थन दिलेलं आहे. दोन आमचे सहयोगी सदस्य आहेत. आमच्या पक्षाच्या जागेंवर ती मंडळी दोघं जण उभे होते, त्यामुळे ती संख्या 61 झालेली आहे. संख्या वाढत जाईल.
दुसरीकडे गंगाखेड मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे विजयी झाले. निवडणुकीतील विजयानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला.
महायुतीनं मला पुरस्कृत केलेला आहे आणि महायुतीनं पुरस्कृत केलेला असल्यामुळे माझा पाठिंबा महायुतीलाच आहे आणि ती जागा भाजपची असल्यामुळे हे मी माझा भाजपला पाठिंबा आहे.
यंदा महायुती आणि महाविकास आघाडीत थेट लढत झाली आणि या लढतीत महायुतीचा दणदणीत विजय झाला. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानं अनिश्चितता दूर झाली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांसोबतच राहण्याकडे अपक्ष आणि छोट्या पक्षांचा कल असणार इतकं नक्की. Bureau report, news18 Lokmat.